2025मध्ये marathi फिल्म इंडस्ट्रीमध्ये बरेच असे मूवी रिलीज झाले की ज्याची आपल्याला कल्पना सुद्धा नव्हती. आता येणाऱ्या काळामध्ये बरेच अशा सुद्धा मूवीज आहेत ज्या की रिलीज झाल्यानंतर बॉक्स ऑफिसवर नक्कीच धुमाकूळ घालणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असेच काही टॉप 10 upcoming marathi movies बद्दल सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्हाला अशाच मूवीज रिलेटेड कंटेंटमध्ये इंटरेस्ट असेल तर एक लाईक करून सबस्क्राईब बटनवर क्लिक नक्की करा.
तो चलिए शुरू करते हैं.
नंबर 10वर आहे पुन्हा शिवाजीराजे भोसले. बघा, हा मूवी सिक्वल आहे मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या मूवीचा, ज्या मूवीने marathi माणसाची अस्मिता जपली होती आणि आजही हा मूवी बरेच जण आवडीनं पाहतात. आता या मूवीच्या नेक्स्ट पार्टचा प्लॉट बेस आहे एका सामान्य शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध.
महाराष्ट्रातले शेतकरी रोज आत्महत्या करतायत, रोज. त्यांची लेकरं अवकाळी पोरके होत आहेत.
आणि हा मूवी डायरेक्ट केला आहे महेश मांजरेकर यांनी. जसं की फर्स्ट पार्टमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे की दिनकर रावांना छत्रपती शिवाजी महाराज दिसतात, तसंच काहीतरी या मूवीमध्ये या छोट्या मुलीला महाराज दिसतील असा एक अंदाज लावला जातोय. या मूवीच्या डेट अनाउन्समेंट टीजरवरून तरी आपल्याला हे लक्षात येते की ही मूवी आपल्याला दिवाळीच्या आसपास पाहायला मिळणार आहे. जर तुम्ही देखील या मूवीसाठी एक्सायटेड असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. नंबर 9वर आहे KurlaToVengurla. ही एक कॉमेडी ड्रामा मूवी आहे जी की बेस आहे कोकणातील एका गावावर, जिथे लोकांना बिझनेस नाही तर नोकरी करणारा मुलगा हवा आहे. आणि आता यामुळेच बऱ्याच मुलांचे लग्न राहिलेत. हा मूवी डायरेक्ट केला आहे विजय कलमकर यांनी. हा मूवी कॉमेडी असल्यामुळे या मूवीमध्ये माधव लेले सुद्धा असणार आहेत. आणि या मूवीची रिलीज डेट आहे 17 सप्टेंबर 2025. मूवी नंबर 8 BetterHalfChiLoveStory. या मूवीचे मेन कास्ट आहेत सुबोध भावे, प्रार्थना बेहेरे आणि आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरू, जी की या मूवीमध्ये सुबोध भावेची पत्नी दाखवली आहे, पण ती खरं तर त्याची मुलगी वाटते. हा एक कॉमेडी ड्रामा मूवी आहे जो की मेकर्सनी बराच कॉमेडी करायचा प्रयत्न नक्कीच केला आहे. मान्य आहे की या ट्रेलरची कॉमेडी पाहून आपल्याला हसू नक्कीच येत नाही,
Wife is a husband better half. ही म्हण त्या सोन्याने एवढी सिरियसली घेतली ना की त्या अजयच्या अर्ध्या शरीरात येऊन राहिली ती.
पण ठीक आहे, ट्रेलर जरी बरोबर कट केला नसला तरी मूवी चांगली कट केली असावी, I mean चांगली बनवली गेली असावी. आणि ही मूवी रिलीज होते 22 ऑगस्टला. नंबर 7वर आहे दश अवतार. ही एक mythological horror suspense drama movie आहे. मी या मूवीच्या ट्रेलरचा ब्रेकडाऊन केला होता आणि दश अवतार याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा असं विचारलं होतं. तर त्यावर एका ताईने कमेंटमध्ये सांगितलं सुद्धा होतं की दश अवतार नेमकं काय आहे, जे की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि हो, या मूवीचा आणखी एक प्लस पॉईंट म्हणजे या मूवीमध्ये असणारी एक तगडी स्टारकास्ट, जसं की दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, भरत जाधव आणि आणखी बरेच असे काही कलाकार. सोबतच या मूवीमध्ये वापरलं गेलेलं इंटेन्स बॅकग्राऊंड म्युझिक,
जय देवा महाराजा, 12 गावच्या, 12 वेशीच्या, 12 वहिवाटीच्या महाराजा.
जे की मूवीला एका वेगळ्याच वेवमध्ये घेऊन जातं. हा मूवी रिलीज होते 12 सप्टेंबर 2025ला. तुम्ही या मूवीचा ट्रेलर बघितला का आणि तुम्हाला ट्रेलर कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नंबर 6वर आहे देऊळबंद पार्ट 2. मित्रांनो, देऊळबंद पार्ट 1 हा मूवी खरंच खूप इंटरेस्टिंग होता. अध्यात्म आणि आधुनिकता यांना जोडणारा हा एक मूवी आणि सोबतच प्रवीण तरडे यांचं डायरेक्शन भेटलंय म्हणल्यावर मग तर विषयच नाही. RRR खतरनाक आणि त्यासोबतच गश्मीर महाजनी यांच्यासारखे शार्प कॅरेक्टर्स आणि हेच कारण आहे की या मूवीला एक वेगळीच उंची मिळाली. आता या मूवीचा पार्ट 2 बेस असणार आहे एका शेतकऱ्याच्या जीवनावर. प्रवीण तरडे यांनी काही महिन्या अगोदर देऊळबंद पार्ट 2 या मूवीची शूटिंग संपली आहे असं घोषित केलं होतं आणि सोशल मीडियावर एक पिक्चर सुद्धा आउट केला होता, ज्या फोटोमध्ये या मूवीचा मेन कॅरेक्टर म्हणजे शेतकरी, ज्याचा रोल नेमका कोण प्ले करत आहे हे मेकर्सनी आपल्यासमोर लपवण्याचा प्रयत्न केला होता. पण माझ्या तरी अंदाजाने हे शेतकऱ्याचे कॅरेक्टर यांच्या बॉडी फिगरवरून मोहन जोशी किंवा महेश मांजरेकर दिसत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुम्हाला माहिती असेल की या मूवीचे मेन कास्ट कोण आहे तरी तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सूत्रांच्या आधारे जवळपास ही मूवी डिसेंबरच्या एंडपर्यंत थिएटर्समध्ये रिलीज होईल. नंबर 5वर येतो मूवी प्रेमाची गोष्ट पार्ट 2. ही एक रोमॅन्टिक कॉमेडी ड्रामा मूवी असणार आहे,
हाय, I Baburao आणि म्या बाबूराव.
ज्यामध्ये आपल्याला मेन कास्टमध्ये दिसणार आहे स्वप्नील जोशी, भाऊ कदम, ललित प्रभाकर, रिधिमा पंडित आणि रुचा वैद्य, जिने याआधी पाणी या मूवीमध्ये एक मस्त रोल प्ले केला होता. ही मूवी रिलीज होते 22 ऑक्टोबर 2025ला. नंबर 4वर आहे मूवी आरपार. या मूवीमध्ये सुद्धा आपल्याला ललित प्रभाकर दिसणार आहे, ज्यासोबत आहे महाराष्ट्राची क्रश म्हणजेच ऋता दुर्गुले. ही एक लव्ह स्टोरी ड्रामा मूवी आहे आणि या मूवीच्या टीजरवरून तरी या मूवीचं सिनेमॅटिक एक्सपिरियन्स भारी दिसत आहे.
प्रश्न हा आहे की तुम्ही प्रेमात कुठपर्यंत जाता?
आणि ही मूवी 12 सप्टेंबर 2025ला थिएटर्समध्ये रिलीज होणार आहे. नंबर 3वर आहे मूवी कीर काटा कीर. ही मूवी एक हॉरर सस्पेन्स कॅटेगरीमध्ये येते. बघा, आत्ताच रिलीज झालेल्या जारण मूवीने सगळीकडे धुमाकूळ घातला होता. या मूवीने मास सिनेमॅटिक एक्सपिरियन्स सोबत हॉरर नेमकं काय असते हे marathi इंडस्ट्रीला दाखवून दिलं. एवढंच काय तर या मूवीच्या वर्ड ऑफ माउथमुळे हिंदी ऑडियन्सने सुद्धा जारण ही मूवी सबटायटल सोबत बघितली. आणि आता अशाच एका मास कॉन्सेप्टवर एक मास मूवी येते, तिचं नाव म्हणजे कीर काटा कीर. आणि महत्वाचं म्हणजे ही मूवी जिओ स्टुडिओच्या अंडरमध्ये प्रोड्यूस होते, ज्या स्टुडिओने आपल्याला स्त्री, स्त्री 2 अशा मूवीज दिल्यात. या मूवीचे मेन कास्ट आहेत संकित कामत, सागर करंडे, रोहित हल्दीकर आणि सोबतच प्रियदर्शन जाधव. या मूवीचं टीजर काही दिवसाआधी युट्यूबवर आउट झालं होतं आणि खरंच हे टीजर एकदम क्लास होतं.
मी स्त्री पिक्चर मध्ये बघितलंय, मागून बाईचा आवाज आला की मागे बघायचं नाही.
नारू वळू.
नाही.
या मूवीची रिलीज डेट अजून अनाऊन्स झालेली नाहीये, पण तरी ही मूवी 2026च्या स्टार्टिंगलाच आपल्याला पाहायला मिळेल. नंबर 2वर आहे मूवी zapatlela 3. या बोलक्या भावल्याचा खेळ चालू झाला होता 1993 पासून, जेव्हा की महेश कोठारे यांच्या क्रिएटिव्ह डायरेक्टिव्ह डोक्यामध्ये एक भन्नाट कल्पना सुचली आणि त्यांनी हॉलिवूडच्या चाइल्ड्स प्ले या मूवीपासून इन्स्पिरेशन घेऊन marathi इंडस्ट्रीला दिला आयकॉनिक कॅरेक्टर, ज्याचं नाव म्हणजे तात्या इंचू.
माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर. एवढी ओम फट स्वाहा.
2013मध्ये या मूवीचा नेक्स्ट पार्ट आला आणि आता 12 वर्षानंतर या मूवीचा तिसरा पार्ट येणार आहे. झपाटलेला मी तात्या विंचू. महेश कोठारे यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये हे स्पष्ट केलं होतं की या मूवीमध्ये आपल्याला लक्ष्यसुद्धा पाहायला मिळणार आहे. होय, AIच्या मदतीने ते लक्ष्मीकांत बेर्डे यांना सुद्धा या मूवीमध्ये कास्ट करणार आहेत. या मूवीचं एक पोस्टर काही दिवसाआधी आउट झालं होतं, ज्यामध्ये क्लिअरली मेन्शन होतं की ही मूवी आपल्याला 2025 पर्यंत पाहायला मिळेल. पण अजून आतापर्यंत या मूवीची ऑफिशियल रिलीज अनाऊन्समेंट आतापर्यंत मेकर्सने आपल्यासमोर शेअर नाही केली. पण तरी ही मूवी आपल्याला जवळपास 2025च्या डिसेंबरपर्यंत पाहायला मिळेल. मित्रांनो बघा, अशा बऱ्याच मूवीज आहेत की ज्या येणाऱ्या काळामध्ये बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणार आहेत, ज्यामध्ये मूवीज आहेत वेडात मराठी, वीर दौडले सात, maharani tararani, bal shivaji, veer murarbaji, जिऊ आणि आणखी अशा बऱ्याच मूवीज ज्यांचा मी या लिस्टमध्ये समावेश नाही केला, कारण की या सर्व त्याच मूवीज आहेत ज्यांचा या मूवीच्या मेकर्सनी अनाऊन्समेंट तर भरपूर दिवसाच केलंय, पण अजूनपर्यंत आपल्याला या मूवीचा एकही टीजर सुद्धा पाहायला मिळालेला नाही. जर या मूवीजबद्दल तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये #मूवीज नक्की टाईप करा. आता नंबर 1वर आहे मोस्ट अवेटेड मूवी, जी की marathi इंडस्ट्रीचा कायापालट करणार आहे. जी मूवी म्हणजे राजा शिवाजी. जी मूवी पहिली marathi पॅन इंडिया मूवी असणार आहे, डायरेक्टेड बाय रितेश विलासराव देशमुख. ज्या मूवीला म्युझिक दिलंय अजय अतुल यांनी. आणि या मूवीमध्ये आपल्याला अभिषेक बच्चन, संजय दत्त असे ॲक्टर सुद्धा पाहायला मिळणार आहेत. पण हे नेमके कोणत्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत हे अजून ऑफिशियली अनाऊन्स झालेलं नाही. सोबतच या मूवीमध्ये जेनेलिया देशमुख सुद्धा असणार आहे. आणि या मूवीची ऑफिशियल रिलीज डेट आहे 1 मे 2026, म्हणजेच 2026च्या महाराष्ट्र दिनाला रितेश भाऊ आपल्यासमोर ही भव्य मूवी आणणार आहे. आणि खरंच मी तर या मूवीसाठी खूपच एक्सायटेड आहे, कारण की या दिवशी महाराजांचा भव्य इतिहास पॅन इंडिया पूर्ण देशभरात गाजणार आहे. पण या मूवीच्या रिलीजनंतर छावाच्या रिलीजसारखंच काही लोकांना मिरची नक्कीच लागणार आहे, जे की नावालाच भारतात राहतात आणि अजूनही औरंगजेबाला चांगला राजा समजतात. असो, तर ह्या होत्या काही अशा अपकमिंग मूवीज ज्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला marathi फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाहायला मिळणार आहेत. जर की तुम्हाला एखादी मूवी माहिती असेल जी की माझ्याकडनं या लिस्टमधून सुटली असेल तर प्लीज आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.